जय महाराष्ट्र मंडळी. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केलेला आहे. त्यानंतर केजरीवाल जामिनावर तुरुंगातून बाहेर आलेले आहेत. अरविंद केजरीवाल हे तब्बल एकशे सत्याहत्तर दिवसांनी जेलमधून बाहेर आलेले आहेत. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर लगेचच त्यांनी दोन दिवसात राजीनामा देणार असल्याची घोषणा केली. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. आता दिल्लीचा पुढचा मुख्यमंत्री नेमका कोण? अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा देण्याची घोषणा का केली? दिल्ली विधानसभेची निवडणूक जवळ आल्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला का? चला तर पाहूया अरविंद केजरीवाल नक्की कोणत्या कारणामुळे राजीनामा देणार आहेत, याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहू. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. राजकीय घडामोडी आणि ताज्या अपडेटसाठी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. दिल्लीमध्ये मद्य धोरण गैरव्यवहार प्रकरणात तिहार तुरुंगात असलेले मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना तेरा सप्टेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी दोन दिवसात राजीनामा देणार असल्याची घोषणाही करत दिल्लीच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडून दिली आहे. तर दुसरीकडे एका महिन्यापूर्वी तुरुंगातून बाहेर आलेले माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया हे देखील सरकारमध्ये सहभागी होणार नाहीत. अरविंद केजरीवाल पुढे म्हणाले की आम्ही दोघेही जनतेच्या दारात त्यांचं मत जाणून घेण्यासाठी जाणार आहोत आणि दिल्लीमध्ये मद्य धोरण प्रकरणात आम्ही आपले निर्दोषत्व सिद्ध करणार आहोत. तर आता अरविंद केजरीवाल यांनी ही पाऊल का उचललं याबद्दल पक्षातील काही सूत्र सांगत आहेत की आता लवकरच दिल्ली विधानसभेच्या निवडणुका आहेत. दिल्लीमध्ये साधारणतः फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये निवडणूक होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे अरविंद केजरीवाल यांच्यावरील अटकेच्या कारवाईनंतर सहानुभूतीचा फायदा होऊ शकतो. तसेच आता केजरीवाल यांचा राजीनामा देण्याचा निर्णयही दिल्ली सरकारवर लाभलेला दुहेरी निर्बंधाचा परिणाम समजला जातो. कारण केजरीवाल यांना जामीन देताना न्यायालयाने ला-, लादलेल्या जामिनामध्ये कठोर अटी आहेत. त्या अटीमध्ये म्हटले आहे की केजरीवालांना दिल्ली सचिवालय आणि त्यांच्या मुख्यमंत्री कार्यालयात जाता येणार नाही. तसेच त्यांना अतिमहत्वाची फाईल वगळता इतर कोणत्याही फाईलीवर सही करता येणार नाही. अरविंद केजरीवाल यांच्या या घोषणानंतर अनेकांनी मत व्यक्त केले आहेत, हा निर्णय घेणं गरजेचं होतं का? तसेच त्यांनी जर याआधी राजीनामा दिला असता तर सरकारची ती दुर्बलता ठरली असती, परंतु आता राजीनामा दिल्यानंतर ते त्यांच्या भूमिकेवर ठाम राहू शकतात. तसेच केजरीवाल यांच्यासह आम आदमी पक्षावर होणाऱ्या आरोपामुळे मतदारांमध्ये पसरलेल्या अफवा दूर करण्याच्या पार्श्वभूमीवर मतदारांशी पुन्हा संपर्क साधण्याच्या अनुषंगाने हा निर्णय महत्त्वाचा मानला जातो. अरविंद केजरीवाल आणि मनीष सिसोदिया यांच्या व्यतिरिक्त पक्षाचे संपर्क प्रमुख विजय नायर यांची देखील नुकतीच अपकार प्रकरणी नुकतीच सुटका झालेली आहे. तसेच केजरीवाल यांच्या घरी आमच्या खासदार स्वाती मालीवाल यांच्या हल्ल्याप्रकरणी मे महिन्यात अटक करण्यात आलेले मुख्यमंत्र्यांचे सहकारी विभव कुमार यांनी नुकताच जामीन मंजूर झाली आहे. त्यामुळे आतमधील या नेत्यांच्या सुटकेमुळे पक्षाला आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बळ मिळाले आहे. त्यामुळे आता हे नेते निवडणुकीच्या कामाला लागलेले आहेत. राजीनाम्याची घोषणा करताना केजरीवाल म्हणाले, काही लोक म्हणत आहेत की सर्वोच्च न्यायालयाने जामीन देताना काही अटी घातलेल्या आहेत, त्यामुळे मी काहीच काम करू शकणार नाही. मुळात मागील वर्षभरात केंद्र सरकारने आमच्यावर काय कमी अटी घातल्या होत्या का? केंद्र सरकारने कित्येक कायदे आणून आमचं बळ कमी करण्याचा प्रयत्न केला. पुढील दोन दिवसामध्ये मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर मी व मनीष सिसोदिया आम्ही दोघेही दिल्लीतील जनतेला भेटू, लोकांमध्ये जाऊन त्यांच्याशी संवाद साधू. त्यानंतर जनतेला आम्ही प्रामाणिक वाटत असलो तर आम्हाला ते निवडून देतील. केजरीवाल यांनी राजीनामा दिल्यानंतर आम आदमी पार्टी कोणाला मुख्यमंत्री करणार असा प्रश्न सर्वांना पडला आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री पदासाठी आप नेते गोपाल राय, आतिशी मार्लेना, सौरभ भारद्वाज, कैलाश गहलोत, इम्रान हुसेन आणि अरविंद केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल यांच्या नावाची चर्चा होत आहे. तर चला पाहू ह्या थोडीशी माहिती ह्या इच्छुकांबद्दल. आतिशी मार्लेना सध्या दिल्लीच्या सार्वजनिक बांधकाम व शिक्षण मंत्री म्हणून काम पाहत आहेत. त्या कालकाजी मतदारसंघाच्या आमदार आहेत. प्रसार माध्यमामध्ये त्या आपमध्ये केजरीवाल व सिसोदिया यांच्या नंतरच्या तिसऱ्या मोठ्या नेत्या म्हणून ओळखीच्या आहेत. केजरीवाल तुरुंगात असल्यामुळे त्यांच्या अनुपस्थितीत पंधरा ऑगस्ट रोजी मार्लेना यांनी विधानसभेबाहेरील राष्ट्रध्वज फडकवला होता. तर दुसरे म्हणजे गोपाल राय. गोपाल राय हे आम आदमी पार्टीचे संयोजक आहेत. केजरीवालांच्या अनुपस्थितीत ते पक्ष संघटनेचे कामकाज पाहतात. ते विद्यमान केजरीवाल सरकारमध्ये मंत्री असून बाबूरपूरचे आमदार देखील आहेत. तर तिसरे व्यक्तिमत्व आहे सौरभ भारद्वाज. यांच्याकडे सध्या दक्षता, सेवा, आरोग्य, उद्योग, शहरी विकास व पूर नियंत्रण व पाणी पुरवठा मंत्रालयाचा कारभार आहे. चौथं नाव आहे म्हणजे कैलाश गहलोत. दिल्लीच्या मंत्रिमंडळातील मंत्री कैलाश गहलोत यांच्याकडे एकूण आठ खाते आहेत. यामध्ये कायदा, न्याय व विधिमंडळ व्यवहार, वाहतूक, प्रशासकीय सुधारणा, माहिती व तंत्रज्ञान, महसूल, वित्त आणि नियोजन या खात्याचा समावेश आहे. केजरीवालांच्या मंत्रिमंडळातील इतर कोणत्याही नेत्याकडे इतकी खाती नाही. सुनीता केजरीवाल म्हणजेच दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या पत्नी आहेत. यांच्या नावाचाही मुख्यमंत्री पदासाठी विचार होऊ शकतो. सहावं व्यक्तिमत्व आहे इम्रान हुसेन. इम्रान हुसेन यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा मंत्रालयाचा कारभार आहे. भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून आम आदमी पक्षावर आणि पक्ष नेतृत्वावर भाजप टीका करण्याची एकही संधी सोडत नाही. अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा देण्याची घोषणा केल्यानंतर भाजपमधील काही नेत्यांना याचा आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. तसेच राजीनामा देण्यासाठी दोन दिवसाचा अवधी का मागितला असा सवाल भाजप नेते करत आहेत. राजीनामा द्यायचा होता तर दोन दिवस कशासाठी, आत्ताच द्यायचा असेही ते बोलत आहेत. अरविंद केजरीवाल हे सध्या नवीन नाटक रचण्याचा प्रयत्न करत आहेत. राजीनामा तर द्यायचा आहे पण राजीनामा द्यावा असं लोकांना वाटत नाही असा प्लॅन अरविंद केजरीवाल असल्याची टीका हरीश खुराना यांनी केलेली आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.